आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
आमदार Gopichandpadalkar दवाखान्यांच्या वीज बिलाचा प्रश्न मार्गी लावणार. आमदार Gopichandpadalkar यांनी दवाखान्यांच्या लाईट बिलांची माहिती मागवली. कवठे महांकाळ तालुक्यातील ढालगाव व जायगव्हाण या दवाखान्यातील वीज बिले न भरल्याने वीज वितरण कार्यालयाने या दवाखान्यांची लाईट कट केली होती, अशी माहिती मिळाल्यानंतर आमदार Gopichandpadalkar यांनी जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी यांच्याकडून लाईट बिल किती थकीत आहे याची माहिती द्या, असा सूचना आमदार पडळकर यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. कवठे महांकाळ तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र यांची वीज बिले थकीत आहेत. गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये ही वीज बिले न भरल्याने वारंवार दवाखान्यांची वीज खंडित करणार आहे, असे वीज वितरण कार्यालयामार्फत सांगितले जाते. यातील ढालगाव व जायगव्हाण या दवाखान्यांची लाईट कट करण्यात आली आहे, अशी माहिती खुद्द वीज वितरण कार्यालयातील अधिकाऱ्यांनीच दिलेली आहे. याबाबतचे वृत्त के के मराठी न्यूजवर प्रसारित झाल्यानंतर भाजपचे Sangli जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे यांनी आमदार Gopichandpadalkar यांना याबाबतची कल्पना दिली. तातडीने आमदार Gopichandpadalkar यांनी जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी यांना संपर्क साधून किती लाईट बिल थकीत आहेत व किती दवाखान्यांची लाईट कट केली आहे याची मला तातडीने माहिती द्या, लवकरच हा प्रश्न मार्गी लावू, असे आमदार पडळकर यांनी सांगितले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रातील डॉक्टरांना यामुळे दिलासा मिळालेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.